तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी असणार आहे. तर होळी येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू घराच्या बाहेर काढायच्यात. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणि नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर. यासाठी मी वैष्णवी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात प्रसन्न वाटणारी जागा म्हणजे आपलं देवघर असतं. त्या ठिकाणी जर आपण बसलात की आपलं मन प्रसन्न होतं, त्याचबरोबर मन शांत होतं. तर देवघरामुळे सुद्धा काही गोष्टी किंवा आपल्याला काहीतरी काहीतरी ग्रह आपल्या पाठीमागं लागू शकतो. याचं कारण की आपल्या देवघरामध्ये काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या पाठीमागे ग्रह लागू शकतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे देवांचे फोटो. देवांचे फोटो जर खराब झालेले असतील, खराब झालेले म्हणजे काच फुटलेला असेल, त्याचबरोबर देवाचा देवांचा चेहरा जर वळखू येत नसेल त्या फोटोमध्ये, तरीसुद्धा आपल्याला ते फोटो पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला कोणीतरी आठवण दिली म्हणून जर आपण ते ते फोटो देव ते फोटो आपल्या घरामध्ये ठेवत असाल ते सुद्धा चुकीचं आहे. आठवण म्हणून ठेवून आपल्या पाठीमागं कोणता ग्रह लागेल ते सांगता येत नाही, म्हणून आपल्याला फोटोसुद्धा घराच्या बाहेर काढायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे देवांच्या मूर्त्या. देवांच्या मूर्त्यासुद्धा खराब होतात. आपल्या आपण बघू शकता एखाद्या मूर्तीला छिद्र पडलेलं दिसतं, त्याचबरोबर एखाद्या मूर्तीचा चेहरा ओळखू येत नाही, एखाद्या मूर्तीचा हात ओळखू येत नाही. म्हणजे आपल्याला असं वाटत नाही की तो देव आहे, ती मूर्ती देव आहे, तरीसुद्धा आपण त्या देवाची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवत असतो. आपल्याला असं वाटतं की लग्नामध्ये आम्हाला दिलेली आहे ती मूर्ती, त्याचबरोबर आपल्याला असं वाटतं की कोणीतरी आपल्याला भेट म्हणून भेट म्हणून ती मूर्ती दिलेली आहे, किंवा आपल्याला वाटतं की ही मूर्ती आठवण म्हणून आपल्या देवघरामध्ये राहावी, हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे मूर्ती आपल्याला ठेवणं जे चांगली आहे तीच ठेवायची आहे, जी खराब झालेली आहे, ज्या मूर्तीला छिद्र पडलेलं आहे ती मूर्ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे, म्हणजे पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते मंत्र, स्तोत्र स्त्रोत आपण ग्रंथामधून वाचन वाचन करत असतो. यामुळे एक लक्षात ठेवा, जे ग्रंथ आहेत जे ग्रंथ आहेत जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी गोष्टी पाहिजे असतात. म्हणजे जर ती ग्रंथ खराब झालेला असेल, त्याचे पानं गळत असतील, त्याचबरोबर आपल्याला त्या ग्रंथातील काहीच गोष्टी वाचता येत नसेल तरीसुद्धा तो ग्रंथ आपण जपून ठेवलेला आहे, ते सुद्धा चुकीचं आहे. ग्रंथ खराब झालेला असेल तर ते सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्याचबरोबर देवघरामध्ये काही माळी असतात, जपमाळ असते. जपमाळ आपण एकच वापर करत असतो, एकाच जपमाळेचा वापर आपण करतो आणि दुसऱ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या जशाच तशा देवघराच्या साईडला आपण ठेवत असतो. म्हणजे ज्याचा वापर करतो तेच आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे, जे खराब झालेलं आहे ते तुम्हाला घराच्या बाहेर काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर देवघरामध्ये जर काही खराब वस्तू वाटते ती आपल्याला जर म्हणजे खराब झालेली एखादी वस्तू जर असेल तर ती सुद्धा तुम्हाला बाहेर काढायची आहे, हे सुद्धा लक्षात आहे. देवघरामध्ये मंत्र मंत्र आपल्याला ग्रंथ, त्याचबरोबर मूर्त्या, त्याचबरोबर फोटो, माळ ह्या गोष्टी ज्या खराब झाल्या त्या आपल्याला होळीच्या आधी घराच्या बाहेर काढायच्या आहेत, म्हणजे पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. त्यानंतर येतं किचन. किचनमध्ये काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पाठीमागं काहीतरी ग्रह लागत असतो. तर त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या वाट्या असतील, प्लास्टिकच्या वाट्या असतील, त्याचबरोबर स्टीलच्या वाट्या असतील किंवा ताटं असतील, ग्लास असतील. काय होतं, एखादी वाटी असेल, वाटी प्लेट जी असतात त्याला सुद्धा चिरा पडलेला असतात, तरी सुद्धा आपण त्याचा वापर घरामध्ये करत असतो. यामुळे एक लक्षात ठेवा, ज्या वस्तू खराब झालेल्या आहेत, ज्या वस्तू मध्ये छिद्र पडलेलं आहे, ज्या वस्तू चिरा पडलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरामध्ये एखादं इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये मिक्सर असेल, फ्रीज असेल, त्याचबरोबर घड्याळ असेल किंवा फॅन असेल, म्हणजे ज्या वस्तूंचा वापर आपण इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत त्याचा वापर जर आपण करत आहोत त्याच वस्तू आपल्या घरामध्ये ठेवायच्यात. म्हणजे म्हणजे ज्याचा वापर होत आहे त्याच, ज्या खराब झालेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही नीट करून आणू शकता. म्हणजे समजा तुमची घड्याळ खराब झालेली आहे तशीच आपण आपल्या भिंतीवर ठेवलेली आहे, ते सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये काही गोष्टी व्हायला लागतात, खराब म्हणजे काहीतरी दरिद्रता आपल्या पाठीमागे यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या ज्या तुम्ही वापरतात, ज्या चालतात त्याचाच वापर तुम्हाला करायचा आहे. ज्या खराब झालेल्या आहेत त्या तुम्ही नीट करून आणू शकता. जर नीट होत नसतील तशाच तुम्ही घरामध्ये ठेवला असेल तर काहीतरी पाठीमागे यायला सुरुवात होते, मग खराब वस्तू तुम्ही घराच्या बाहेर काढू शकता. त्यानंतर कपडे असतील, ज्या कपड्यांचा तुम्ही वापर करता, ज्या कपडे तुम्ही घालता, ज्या जे कपडे खराब झालेले आहेत, फाटलेले आहेत ते कपडे सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, आपली जी बादली असते, आता बकेट, आम्ही बकेट म्हणतो, जी बकेट असेल, जी बकेट खराब झालेली आहे म्हणजे खराब झालेली आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपण पाणी घेतो, त्याच्यातून थोडं थेंब थेंब पाणी गळतं तरीसुद्धा आपण त्याचा वापर करतो, तर हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही ती रिपेअर होत असेल बादली तर तुम्ही नीट करून घ्या, रिपेअर न नाही होत तर तुम्ही बाहेर काढू शकता, म्हणजे तुम्ही भंगारवर घालून देऊ शकता. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. घरामध्ये ज्या वस्तू महत्त्वाच्या आहेत त्याच वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. आपण खूप पैसा देऊन वस्तू घेत असतो, जर नीट हो नीट होत असतील तर नीट करून घ्यायच्या आहेत. ज्या वस्तू खराब झाल्या त्या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर चप्पल असेल, आपल्या घरामध्ये एक चप्पल सोडून दोन चार त्याची जोडं असतात, म्हणजे वेगवेगळ्या फॅन्सी आपल्याला चप्पल असेल, सँडल असेल घ्यावेसे आपल्याला वाटतात. पण एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यामुळे जास्तीत जास्त दरिद्रता येते ती म्हणजे चप्पल असते. तुम्ही ज्याचा वापर करतात त्याच तुम्हाला ठेवायच्या आहेत, ज्या फाटलेल्या आहेत, जी खराब झालेली आहे ती चप्पल तुम्हाला बाहेर काढायची आहे. लक्षात ठेवा, चप्पलामुळे जास्तीत जास्त दरिद्रता आपल्या घरामध्ये येऊ शकते. म्हणून जी खराब झालेली आहे ती तुम्ही शिवून घेऊ शकता. पण जर तुम्हाला वाटते की ही फेकून दिली तरी चालेल तर तुम्ही फेकून देऊ शकता, नाही तर तुम्ही नवीन घेऊ शकता. अशा पद्धतीने ज्या खराब चपला आहेत त्यासुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जितक्या वस्तू तुमच्या खराब झालेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही बाहेर काढू शकता. त्याचबरोबर जी खुर्ची आहे, खुर्ची खराब झालेली असेल, तुटलेली असेल ती सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायची आहे. आपण काय करत असतो, खुर्ची जर तुटली तर त्याच्यावर त्याच्यावर आपण सामान ठेवायला सुरुवात करतो, म्हणजे कपडे असतील त्याच्यावर ठेवतो. हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून जी खराब वस्तू झालेली आहे ती तुम्हाला घराच्या बाहेर काढायची आहे. जास्तीत जास्त प्रयत्न जास्तीत जास्त प्रयत्न करा की घराच्या बाहेर वस्तू काढायचा. पण जर तुम्हाला जमत नसेल म्हणजे थोडा थोडा थोड्या दिवसांनी तुम्हाला एक एक वस्तू घराच्या बाहेर काढायची आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.